नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी माहे एप्रिल ते जून महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आज आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील राज्य अल्पसंख्याक आयोगास वेतन बाबीकरता सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस करता अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागाकडून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन या बाबीकरिता माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसचे वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनाची विनंती केली आहे. या अनुसरून सदर कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन व वेतन बाबीकरता माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस ते अनुदान वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये वित्त विभागाची दिनांक एक चार दोन हजार चोवीस मधील मार्गदर्शक सूचनानुसार सद्यस्थितीत वेतन या बाबीकरता लेखा अनुदान एकूण रुपये पंचवीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी बेम्स प्रणाली उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसचे अनुसरून सहा लाख शेहेचाळीस हजार इतके वेतन अनुदान अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यात आले आहे. तर रुपये एकोणीस लाख चाळीस हजार एवढे अनुदान शिल्लक आहे. सदर शिल्लक अनुदानामधून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीमधील वेतन व वेतन बाबीकरता रुपये सोळा लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन एवढा निधी वितरित करण्याची विनंती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सहाय्यक अनुदान वेतन, सामाजिक सुरक्षा कल्याण, समाज कल्याण इतर कार्यक्रम राज्य अल्पसंख्याक आयोग या लेखा शीर्षकाखाली बेम्स प्रणाली उपलब्ध असलेल्या सोळा लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन रुपये एवढा अनुदान राज्य अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.